नमस्कार. आजच्या या ग्रामपंचायत चिंचघर आणि कुडूस येथील अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन सोहळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांची नावं पुन्हा मी घेत नाही आहे, आणि समोर उपस्थित ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय सदस्य वेगवेगळ्या ग्रामपंचायतीचे, तसेच पोलीस पाटील, इतर उपस्थित बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, शाळेचा समारंभ अनेक वर्षांपासून स्वातंत्र्य दिनाच्या समारंभाला शाळेत यायला आज मला पुन्हा मिळालं. मला आनंद आहे की आपल्यासोबत मी ध्वजारोहण केलं. हा कार्यक्रम सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा असतो, लहानपणी प्रत्येकाने अनुभवलेला असतो. शाळेत येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला या दिवशी उत्साहाने शाळेत यायला आवडतं. आपण आता बऱ्याच मान्यवरांचं मार्गदर्शन ऐकलं, त्याच्यामध्ये आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाल्यानंतर काय काय गोष्टी करणं अपेक्षित आहे, कोणत्या कोणत्या समस्या आहेत, त्याचं मोठी लिस्ट होईल, मोठी यादी होईल. पण आपण काय काय मिळवलं याचीही मोठी यादी होईल आणि ती यादी निश्चितपणे या तक्रारींच्या यादीपेक्षा मोठी आहे. याचं कौतुकसुद्धा आपण केलं पाहिजे. त्यासाठी आपल्या देशामध्ये आपण एवढ्या वर्षापासून अठ्ठ्याहत्तर वर्षापासून स्वातंत्र्य मिळवल्यापासून जे स्वातंत्र्य उपभोगतो, ज्याचा आनंद उपभोगतो, ज्या सुविधा घेतो, जसं आत्ता नुकतंच आपण घरकुल योजनेतून अनेकांना घरकुलं मिळाली आणि ती बांधून तयार झाली, त्या किती प्रकारच्या योजना आहेत त्या ऐकल्या आणि त्याचा लाभ पण घेतला. हे इतर कुठेही जगात संभव नाही. आपला हा देश सोडून इतर कुठल्याही देशात अशा कुठल्याही सुविधा मिळत नाहीत. तर हे असं अनोखं प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाच्या प्रगतीसाठी झटणारं आपलं राष्ट्र आहे आणि त्याचे आपण नागरिक आहोत. आणि विशेषतः विद्यार्थ्यांना या देशाचे आदर्श नागरिक बनायचं आहे. तुमचा शाळेत येण्यामागचा जो उद्देश असतो, शारीरिक आणि मानसिक विकास, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मग सामाजिक स्तरावर असो, आर्थिक स्तरावर असो, सक्षम बनवण्यासाठी, मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी वेगवेगळ्या विषयातलं ज्ञान दिलं जातं. शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी खेळ आणि पी टी असते, वेगवेगळ्या खेळ खेळात प्रावीण्य आपण मिळवतो. तर त्यासाठी आपण पाहिलं की नुकतंच जगभरातून जे खेळाडू एकत्र आले आणि ऑलिम्पिक झालं, त्याच्यामध्ये आपल्या ह्या एकशे चव्वेचाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशांना सहा पदकं मिळाली, एकही गोल्ड मेडल मिळालं नाही. मागच्या ऑलिम्पिकला आपल्याला एक गोल्ड मेडल मिळालं होतं, त्याने आपला क्रमांक अतिवर गेला होता आणि तोच आता दुपटीने खाली आला. तर हे भूषण जे आहे ते आपल्याला मिळवायचं आहे आणि त्या पहिल्या यादीमध्ये पहिल्या पाच क्रमांकावर, पहिल्या तीन क्रमांकावर आपला देश कसा जाईल, जसा लोकसंख्येत आपला देश पहिल्या क्रमांकावर आहे तर तो तिथं भले मागे आला तरी चालेल, लोकसंख्येमध्ये आपल्याला नियंत्रण आणणं हे भविष्यातल्या तुमच्याकडून सुद्धा शक्य आहे, तुमच्याकडून सुद्धा अपेक्षित आहे. ते कसं, तर आता ह्या विभागामध्ये वाड्यामध्ये आल्यानंतर आपल्या ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी बहुल जनसंख्या असणाऱ्या जिल्ह्यामध्ये बालविवाह ही एक समस्या आहे. लहान मुलांचे विवाह होतात, आमच्याकडे बऱ्याच प्रमाणात तक्रारी येतात, गुन्हे दाखल होतात. त्या विवाहामध्ये जे वधूवराकडून सामील होणारे किंवा जे लग्न लावणारे येणारे ते सुद्धा या गुन्ह्यामध्ये समाविष्ट आहेत असं गृहीत धरून त्यांच्यावर कारवाई केली जाते. तर प्रथमतः मी आवाहन करेल आपण सर्वांना की अशा कुठल्याही बालविवाहाला प्रोत्साहन देऊ नका. आपल्या विद्यार्थ्यांना, सगळ्या विद्यार्थिनींना मी सांगू इच्छितो की असं कोणी तुमचे पालक किंवा तुमच्या घरातलं कोणीतरी तुम्हाला सुचवत असेल तर त्याला ठामपणे विरोध करा. तुमच्या मागे तुमच्यासाठी पोलीस चोवीस तास उभे आहेत. तुम्ही हेल्पलाईनला केलेला कॉल तात्काळ अटेंड करून तुम्हाला मदत मिळू शकते. अशाच पद्धतीने आम्ही सर्व क्षेत्रामध्ये आपलं संरक्षण करण्यासाठी आहोत. त्यासाठी विद्यार्थ्यांनी आपली स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायला शिकलं पाहिजे. आपण जेव्हा शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत बोलतो तर कर्मवीर भाऊराव पाटील यांचं नाव आपण नेहमी ऐकतो. कमवा आणि शिका यातून सुरू केलेली त्यांची चळवळ आज आपल्याला मोफत शिका एवढं शासन देतं, सर्व काही मोफत मिळतं, पण कमवा शिकामधनं सुद्धा जे गुणवंत विद्यार्थी झाले, ज्यांनी देशाचं नाव रोशन केलं, असे अनेक विद्यार्थी आपल्याला अनेक नेते माहिती आहेत. त्याप्रमाणे आपण झालं पाहिजे, त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. आपल्या विभागामध्ये स्वच्छता, आरोग्य याची काळजी घेणं याची जबाबदारी घेतली पाहिजे. हे सुरू कुठून होतं तर तुमच्या स्वतःपासून सुरू होतं.
साधा तुम्हाला आज दिलेली पाण्याची बाटली आणि बिस्किटचा पुडा याचं रॅपर देखील मी कुठं इतरत्र टाकणार नाही, तर कचरा पेटीतच डस्टबिनमध्येच टाकील. ती जवळपास नसेल दिसली तर मी ते माझ्या घरापर्यंत किंवा जोपर्यंत मला कचरापेटी दिसणार नाही तोपर्यंत माझ्या खिशात, माझ्या दप्तरात वागवेल, परंतु इतरत्र टाकणार नाही अशी शपथ मी घेतो, असं विद्यार्थ्यांनी सांगावं अशी माझी इच्छा आहे. किती लोकांनी ऐकलं? सर्वांनी ऐकलं आणि तुम्ही आज हे अंमलात आणाल. याच्यानंतरची दुसरी गोष्ट असते, आपल्याला प्रगत देश व्हायचा असेल तर सामाजिक स्वच्छता, सामाजिक शिस्त आणि प्रत्येक गोष्टीचा रखरखाव म्हणजे मेंटेनन्स हे आपल्याला शिकलं पाहिजे. प्रगत देशामधल्या ह्या तीन गोष्टी मी नेहमी सगळ्या ठिकाणी प्रकर्षाने सांगत असतो. ते देश प्रगत काय आहे? आपण आज जागतिक आर्थिक सत्ता बनण्याच्या शेवटच्या म्हणजे पहिल्या पाचांमध्ये आहोत आणि पुढे पुढे जात आहोत. असं असताना देखील आपण प्रगत नाही. त्याचं कारण काय आहे की युरोपियन राष्ट्र असो, अमेरिकन राष्ट्र असो, चीन असो, जपान असो, ही सगळी प्रगत राष्ट्र आहेत. त्यांनी असं काय केलेलं आहे? त्यांच्यापेक्षा जास्त पैसा काही प्रगत राष्ट्रांपेक्षा आपल्याकडे आला, युरोपियन राष्ट्रांपेक्षा जास्त पैसा आज आपल्याकडे आला, पण तरी आपण प्रगत का नाही आहोत? तर आपलं दरडोई उत्पन्न कमी का आहे? तर आपली लोकसंख्या इतकी प्रचंड आहे, त्यामुळे समस्या इतक्या मोठ्या आहेत. पण ते करताना आपली जबाबदारी पण आपण सर्वांनी पेलली तर निश्चितपणे ते टार्गेट अचीव करणं, ते मिळवणं सोपं आहे. जसं तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी आता हात वरून वर करून मला सांगितलं की आम्ही कचरा टाकणार नाही, म्हणजे तुम्ही स्वच्छतेची जबाबदारी घेतली. दुसरी जबाबदारी आहे सामाजिक शिस्त. शिस्त कुठून सुरू होते? शाळेमध्ये पीटीच्या तासाला शिक्षकांनी सांगितली आणि सावधान विश्राम केलं, तिथं शिस्त नाही. ती शिस्त तुमच्या वागण्या बोलण्यात, घरात आणि तुमच्या बाहेर पडल्यानंतर प्रत्येक ठिकाणी, मग शाळेत असो, कॉलेजमध्ये असो, रस्त्यावर असो, बसस्टॉपमध्ये असो, दिसली पाहिजे. बसस्टॉपमध्ये जरी तुम्ही बससाठी वाट पाहत असाल तरी रांगेचा फार फायदा सर्वांना आपण ऐकतो त्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी रांग लावली पाहिजे, शिस्त पाळली पाहिजे. रांग लावणं हा शिस्तीचा भाग आहे. मंदिरात गेलं रांग लावणं. जपानी विद्यार्थी कुठल्याही ठिकाणी गेले तर त्यांचा वर्ग स्वतःच्या स्वतः साफ करतात. आपण पाहिलं असेल की फुटबॉल मॅचेस नंतर अख्खी स्टेडियमच्या स्टेडियम जपानच्या प्रेक्षकांनी साफ केलेली आहे. तर ती सामाजिक शिस्तीचं उदाहरण आहे. आपण जेव्हा शाळेत येण्यासाठी बसनी येता किंवा सायकलनी येता तेव्हा सायकल चालवताना देखील परदेशी विद्यार्थी हेल्मेट घालतात.
लहान मुलांना शिस्तीचे धडे देण्यासाठी आणि नियम शिकवण्यासाठी तिथं लहान मुलांच्या स्पर्धा भरवल्या जातात, ज्याच्यामध्ये सगळे विद्यार्थी, सगळे स्पर्धक हेल्मेट घालतात, अगदी दोन तीन वर्षाची मुलंसुद्धा. तर हे सगळे करताना, त्यांना शिकवताना पालक ती काळजी घेतात. तीच काळजी आपण आता जेव्हा विद्यार्थी पुन्हा मोठे होणार आणि तुम्ही मोटरसायकलच्या लायसन्ससाठी जाणार, त्यावेळी लायसन्स पूर्वी कुठलंही मोटरसायकल, कुठलंही वाहन चालवणार नाही असं तुम्ही तुमच्या पालकांना सांगा. त्यांच्याबरोबर टू व्हीलर, फोर व्हीलर बसला त्यावेळी त्यांनी हेल्मेट घातलं नाही तर तुम्ही बसू नका. त्यांना सांगा तुम्ही हेल्मेट आणा, त्याच्यानंतरच मी तुमच्याबरोबर गाडीवर बसेल. तर मग आपल्या पालकांना कळेल की ही जबाबदारी मोठी आहे. आपल्या देशामध्ये जेवढे नागरिक कोविडमध्ये एक्सपायर झाले नाहीत, मृत पावले नाहीत, तेवढ्यापेक्षा जास्त नागरिक दरवर्षी अपघातामध्ये मृत होतात. तर ही आकडेवारी अत्यंत भयावह आहे आणि त्याच्यावर आपल्याला जर मात करायची असेल तर सामाजिक शिस्त आणि वाहतुकीचे नियम पाळणं हे आपल्याला शिकलं पाहिजे. सर्व शाळांमध्ये मी आवाहन करेल की आपण ज्या पद्धतीने एन सी सी आहे, स्काउट आहे, गाईड आहे, या पद्धतीचे क्लासेस सुरू करावेत. एन सी सीमधनं विद्यार्थी शिकतात, त्यांच्यामध्ये शिस्त येते, ते विद्यार्थी भविष्यात पोलीस दलामध्ये विव-, विविध प्रकारच्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये अशा सैन्य दलामध्ये अधिकारी होतात आणि त्याच्यामुळे देशसेवा करण्याची त्यांना संधी प्राप्त होते. सामाजिक शिस्ती, स्वच्छता याच्यानंतर मेंटेनन्स जो विषय आहे की आपल्याकडं बनण्याचे प्रकल्प तर मोठेच आता रस्त्याचं उदाहरण आपण घेतलं की दरवर्षी रस्ता बनतो आणि खराब होतो. तंत्रज्ञान नाही. खरं तर माहिती आणि तंत्रज्ञान आणि तंत्रज्ञानामधल्या इंटरनेटच्या जगामध्ये सर्वात स्वस्त आणि चांगली सेवा देणाऱ्या राष्ट्रांमध्ये आपला नंबर लागतो. आपल्या एवढं स्वस्तात इंटरनेट जगात कुठंच उपलब्ध नाही. आपल्या एवढे मोबाईल फोन जगात कोणाकडेच नाहीत. त्यामुळं इंटरनेटच्या माध्यमातून ज्ञानाची जी गंगा वाहते त्याच्यामध्ये न्हावून निघण्याची संधी आपल्या एवढी जगात दुसऱ्या कोणालाच नाही. अशा पद्धतीने त्या मोबाईलचा योग्य वापर केला, सोशल मीडियाचा योग्य वापर केला तर तुम्हाला निश्चितपणे चांगलं शिक्षण मिळेल आणि कुठल्या गोष्टीचं रखरखाव, मेंटेनन्स कसं करावं हे पाहता येईल, शिकता येईल आणि तुमच्याकडे असणारी प्रत्येक गोष्ट तुम्हाला मेंटेन ठेवता येईल. ती जर मेंटेन ठेवली आणि ह्या तिन्ही गोष्टीवर आपण विजय मिळवला तर आपण आखून दिलेलं दो वीसशे अठ्ठेचाळीसचं टार्गेट त्यापूर्वी टा अचीव करू आणि आपण प्रगत राष्ट्रात जाऊ याची आपल्या सर्वांना खात्री असेल. याच्यानंतर विद्यार्थ्यांना ज्या वेगवेगळ्या विषयांमध्ये पारंगत व्हायचं असतं त्याच्यासाठी त्यांचं आकलन शक्ती, त्यांचं स्वतःचं असणारं डेडिकेशन हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी त्यांचं सातत्यपूर्ण प्रयत्न महत्त्वाचे आहेत. कोणीतरी शाळेतला विद्यार्थी एक पहिला येतो आणि दुसरे विद्यार्थी पहिले येऊ शकत नाही. एका वर्गात एकच मन मुलगा पहिला येतो, एकच मुलगी पहिली येते, पण असं काही नाही आहे. पहिला येणाऱ्यांना सर्व काही अचीव होतं, सर्व काही मिळवता येतं. आणि जो लास्ट बेंचचा विद्यार्थी आहे किंवा साठ टक्के पन्नास टक्के मिळवणारा आहे आणि तो यशस्वी होत नाही असं काही नाही. नापास होणारा विद्यार्थी देखील दुसऱ्या कुठल्या तरी क्षेत्रामध्ये पारंगत होऊ शकतो. त्यामुळं कोणीही खचून जाता कामा नये. विशेषतः नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, बरेच विद्यार्थी अभ्यासाला घाबरून घरातून पळून जातात. आई वडील अभ्यासाबाबत विचारणा करतात म्हणून निघून जातात आणि आमच्याकडे तक्रारी येतात, आमचा मुलगा काल घरातून गेला आणि आलाच नाही. मग आम्ही शोधायला लागतो तो कुठल्या विभागामध्ये गेला असेल, त्याच्या मी मैत्रिणीकडं आहे का, मित्राकडं आहे का, नातलगांकडे गेला का, कुठं ट्रेनने गेला आहे. काही विद्यार्थी अगदी दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन तिथं राहिलेले आम्हाला सापडले. त्यांच्याबरोबर गैरकृत्य होऊ शकतं. विशेषतः विद्यार्थिनींनी लक्षात घ्यायला पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत कोणतंही संकट असेल तर तुमचे आई वडील हे तुमचे सर्वात जवळचे, तुमचं सर्वात मोठं कल्याण करणारे आणि तुमचा सर्वांगीण विकास करणारे, हेच तुमचं भलंचा विचार करणारे फक्त आई वडीलच आहेत. आई वडिलांच्या शिवाय जगात तुमच्या जवळचं कोणीही नाही. म्हणून जी अडचण असेल ती पहिली तुमच्या आई वडिलांना सांगा. आई वडिलांपैकी वडिलांमध्ये कोणाला जर व्यसन असेल आणि तुम्हाला त्यांची भीती वाटत असेल तर निश्चितपणे आम्हाला सांगा, तुमच्या जवळच्या चांगल्या शिक्षकांना सांगा, त्यांची मदत घ्या. परंतु चुकीचं पाऊल उचलून कुठल्याही ठिकाणी घरातून किंवा शाळेतून अचानक निघून जाऊ नका. मदतीसाठी तुम्हाला पोलीस सदैव उपलब्ध आहेत. वन वन टू हेल्पलाईनवर कॉल करा, तुमच्याजवळ पोलीस येतील आणि तुम्हाला मदत देतील. अशा पद्धतीने सोशल मीडियाचा देखील योग्य वापर तुम्ही केला पाहिजे. आत्ताची मुलं त्यांच्या हातात मोबाईल असल्यामुळे यूट्यूब बघतात, इंस्टाग्राम, फेसबुक वापरतात. त्याच्यामध्ये तुमच्या फोटोला, तुमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करण्याच्या पद्धतीवरनं काही सामाजिक असामाजिक तत्व गैरफायदा घेऊन तुमचा वापर करून जे असे संदेश आहेत ज्याच्यामुळे सामाजिक तेढ निर्माण होऊ शकतो. जसे पालघरमध्ये एक घटना घडली होती, एका लहान मुलीने एका राजकीय व्यक्तीविषयी आपल्याला सम-, विशेषतः मी नावानिशी कमेंट करणार नाही, ज्यांनी बातमी वाचली असेल त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे एक दंगल घडली. तर अशा पद्धतीने चुकीची कुठलीही गोष्ट जी ज्याच्याविषयी आपल्याला खात्री नाही, ज्याच्याविषयी आपलं नॉलेज कमी आहे, ती शेअर करू नये, त्याच्यावर लाईक कमेंट करू नये आणि कमेंट करण्यापूर्वी, शेअर करण्यापूर्वी त्यातल्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, माहिती घ्यावी. कुठली माहिती मिळाल्यानंतर त्याची खात्री करावी, कुठल्याही अफवांना बळी पडू नये. अशा काळामध्ये काही वेळा लहान मुलांना पकडून नेलं, पळून नेलं, एवढे गुन्हे झालेत, अशा काही अफवा पसरतात. लहान मुली किंवा मुलं हरवल्यानंतर आम्ही एक प्रकारचा गुन्हा झाला असं समजून कायद्याचं तसं कलम लावून त्यांचा शोध घेत असतो, पण वास्तविक त्यांना कोणीही पकडून नेलेलं नसतं, किडनॅप केलेलं नसतं. फक्त त्यांचं गांभीर्याने शोध घेण्यासाठी आम्ही तो मार्ग अवलंबतो. आणि अशी एवढी मुलं पळून गेली आपल्या जिल्ह्यातनं, एवढ्या मुलांचं अपहरण झालं, अशी अफवा पसरण्याची शक्यता असते. तर त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, पोलिसांकडे येऊन खात्री करा. अशाच पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही भर दिला तर निश्चितपणे तुमच्या सातत्याच्या प्रयत्नाला यश येऊन तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकता. आपण सर्वजण वेगवेगळ्या विभागामध्ये नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करतो, परंतु उद्योजक होण्याचा प्रयत्न करत नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक उद्योग नवीन येत आहेत. आपण सुद्धा त्या दृष्टीने जर तयार झाला, तुमचा वाणिज्य विभागाचा, गणिताचा, शास्त्राचा अभ्यास तुम्ही वाढवला, भविष्यात तुमचं गणित चांगलं झालं तर तुम्ही त्याच्यामध्ये पारंगत व्हाल, तुम्हाला हिशोब समजेल आणि त्यानंतर तुम्ही व्यापार करू शकाल आणि व्यापारामध्ये उद्योगामध्ये पडाल तर अनेक लोकांना रोजगार देऊ शकाल. अशा पद्धतीने आपल्याला संधींची मुबलकता आहे. आपल्या विभागामध्ये झाडं लावण्याबाबत आता सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं आहे की आपल्याला पर्यावरणाच्या रक्षणासाठी झाडं लावली पाहिजेत. या जिल्ह्यामध्ये मी आल्यानंतर बघितलं की बाहेरच्या जिल्ह्यातनं आलेल्या लोकांनी वेगवेगळी फार्म हाऊस तयार केली, त्या ठिकाणी त्यांनी खूप सुंदर झाडं लावली. आंब्याची झाडं आहेत वेगवेगळ्या जातीची, नारळाची झाडं आहेत, चिक्कूची झाडं आहेत, आणखी कितीतरी फळझाडं आहेत जी इथं पूर्वी इतर शेतांमध्ये दिसत नाहीत. आपल्याकडे मात्र भात पीक दिसतं, त्याच्यामध्ये सुद्धा एक ठराविक प्रकारचंच पीक घेतलं जातं, त्याच्यापेक्षा प्रगती केली जात नाही. तर मी सांगेल विद्यार्थ्यांनी ते पण शिक्षण घ्यावं, बी एस सी ॲग्री व्हावं, ॲग्रिकल्चरमध्ये नॉलेज मिळवावं आणि आपली सर्वांगीण प्रगती करण्यासाठी जर अशा पद्धतीचे फलवृक्ष देणारे, फळं देणारे वृक्ष तुम्ही लावले तर तुमच्या कुटुंबाचा आणि तुमच्या विभागाचा विकास नक्की होईल आणि त्याच्यामध्ये पर्यावरणाचं संतुलन राखलं जाईल. जे पशुपक्षी इथे दिसायला पाहिजेत ते निश्चितपणे त्याच्यामुळे दिसतील आणि आपण या देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लावू. खूप जास्त बोलणार नाही मी. आपण मला या ठिकाणी बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संपूर्ण आयोजक समितीतल्या सर्व नेत्यांचं, या पदाधिकाऱ्यांचं आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.